काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. मी प्रश्न बघितले आणि साठ सत्तर प्रश्न फक्त संरक्षण खात्यावरचे प्रश्न. आणि मला प्रश्न पडला, या संरक्षण खात्याच्या प्रश्नाविषयी माझ्या जुन्नरमध्ये तर संरक्षण खात्याचा काही संबंध नाही, माझ्या आंबेगावमध्ये संरक्षण खात्याचा काही प्रश्न नाही, शिरूर हवेलीत काही प्रश्न नाही, भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे. पण प्रश्न मात्र हे होते ढमढेरे काका की अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार, अमुक याचं नक्की कंत्राट कधी निघणार. आणि तेव्हा मला कळलं, अरे बापरे, याचं कधीतरी उत्तर तर मागावं लागेल. कारण प्रश्न कांद्यावर विचारला पाहिजे, प्रश्न आयात निर्यात धोरणांवर विचारला पाहिजे, प्रश्न बिबट्यांवर विचारला पाहिजे, प्रश्न पुणे नाशिक रेल्वेवर विचारला पाहिजे. पण सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न जर संरक्षण खात्यावर असतील तर मला एका सिनियर पत्रकारांनी सांगितलं की यालाच तर समोरच्यांचं राजकारण म्हणतात, की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे, ही गोष्ट तुमच्या समोर आहे.